ह्याच्यातच विष्णूची महापूजा आहे. अनुभव नोहे तुझा, दुसरा याच्यामधून भाव कुठलाही प्रकट होत नाही. ऐका, विष्णूची महापूजा केल्याचं जर फळ प्राप्त करून घ्यायचं असेल तर काय करा? मालकाची एकनिष्ठपणे सेवा करा. एक, आपल्या आई वडिलांचे वचन पाळा. दोन, गुरुने सांगितलेल्या वचनाप्रमाणे वागा. गुरुने सांगितलेल्या वचनाप्रमाणे जर वागलं नाही तर त्रास होतो महाराज. एक आश्रम आहे, आश्रमामध्ये अनेक मुलं शिकतात. गुरुजींनी सांगितलं, पोरं हो, पूजेसाठी फुलं घेऊन या, जा इथपर्यंत, जरा नदीच्या पलीकडे कुणी जाऊ नका, नदीच्या अलीकडे जी बाग आहे तिथून फुलं घेऊन या. ऐका, सगळे मुलं गेले, त्यांनी तिथं फुलं जमा करायला सुरुवात केली. पण माणसाचं मन कसं असतं माहितीये का? ते असं पुढं पुढं ओढत नेतं माणसाला. त्यांनी विचार केला, का रे आपल्याला गुरुजींनी का म्हणून सांगितलं नदीच्या पलीकडे जाऊ नका, मग जरा पलीकडे जाऊन बघू काय आहे ते. म्हणजे नको ते उद्योग प्रयोग करून बघायचे. या पोरांनी नदीच्या पलीकडे गेले तर त्यांना फळाचे झाडं दिसायले. थोडे अजून पलीकडे गेले, अजून दाट फळांची झाडं, नानाविध प्रकारची फळं त्यांना दिसायले. मग म्हणले अजून जरा पुढे गेलं तर काय होईल बरं. अजून अर्धा एक किलोमीटर पुढे गेले महाराज. आणि त्या सगळ्यांनी, अगदी 4-5 पोरं होते ते, मध्ये गेल्यानंतर तिथले त्यांनी फळं खाल्ले. आता भरपूर जेवण केले, दमून दमून इथपर्यंत आले. काय झालं महाराज, जिथं बसले तिथं झोप लागली त्यांना. झोप लागल्यानंतर जेव्हा जाग आली तेव्हा बघते तर काय, पलीकडून सगळी आदिवासीची टोळी आलेली. हो हा हो हा, आदिवासी, हातात बाण, भाले, तलवार, आणि यांच्या अशी डोक्याला तलवार लावलेली. उठा, हे उठले. त्यांची भाषा ह्यांना कळलं आणि ह्यांची भाषा त्यांना कळलं. त्या चारही पोरांना पकडलं आणि सरळ नेलं त्यांच्या कबिल्याच्या दलपतीकडं. दलपती कोण असतो? त्यांचा सरपंच. त्यांचा सरपंच, त्याच्याकडे नेलं. ही मुलं पलीकडच्या एरियातून आपल्या एरियामध्ये आली. गुरुजींनी सांगितलं होतं तिकडे जाऊ नका, पण हे मनाच्या मार्गे गेले. हे की नाही, जो मनोमार्गे गेला आणि तिकडे गेले. आता तिथं काय होणार आहे? त्यांनी सांगितलं यांना शिक्षा करायची, सगळं त्यांच्याच भाषेत. मग चौघापाशी 4 बॅगा दिल्या बरं का पत्रकार, आणि त्यांना सांगितलं, हे बघा तुम्हाला ज्या ज्या वस्तू आवडतात ना त्या त्या वस्तू ह्याच्यात 5-5 वस्तू भरून आणायच्या. किती? 5-5 वस्तू. यांना काय माहिती ह्या 5 वस्तूचं काय करायचं? यांना वाटलं वानवाळा देतात का काय की संग. यांच्या 4 दिशेला ते चारही मुलं पाठवले. तिकडून मुलांनी कुणी काही तर कुणी काही. पहिला मुलगा परत आला, त्याच्यासोबत एक सरदार सुद्धा होता, प्रत्येकाने हाताला धरलेला आहे, पळून जातील ना. आणि हा काय आणलं ऐका उद्धव बुवा, त्याने कवट आणले, कवट कवट. आता मला सांगा, कवट कसं असते? निबरडक दगडात आणि त्याच्यात काही फरक नाही. याला म्हणले, ए, तिथं भिंतीला जाऊन उभा राह. याला माहितच नाही काय करायचे. याचे कपडे काढले, भिंतीला वर हात करून पलीकडे तोंड करून उभा केला आणि एक चांगला आडदान बिंडोक त्यातला आला बाबा आहे. हो हा करीत तांडा मॅन होता सगळ्यात हायटेड. त्याने ते कवट उचललं, एक दोन तीन भरकन हा असंच पाठीत रब दिशीन कवटच फुटलं महाराज. इतका झपका बसल्यावर ते म्हणतंय I I I I, रडायचं लागलं महाराज. एका कवटाने याचे हाल झाले आणि विचार केला आता राहिलेले चार कवट आपला काय हाल करते. पुन्हा भर कवट आलं की रपकन पाठी. तुम्हाला सांगतो, रक्ताळली सगळी पाठ, लाल बुंद पाठ झाली, डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रू वरंगळायला लागले. ऐका, तेवढ्यात दुसरा आला. दुसऱ्याने काय आणलं त्यांना काय माहिती याचं काय करायचं. आणलं की त्याला म्हणले, हा तिकडे जाऊन उभा राह. तो त्याच्या शेजारी असा हात करून उभा राहिला. आणि मग ते शेजारचं विचारतंय, याने कवट आणले होते ते विचारतंय, तू काय आणलंस, तू काय आणलंस? ते म्हणला तू काय आणलंस? म्हणला कवट. म्हणला मी आणलेत नारळ. मग तर याने हाणूनच घेतलं महाराज. याने हिरवे नारळ आणले. त्या अर्धान बिंडोक माणसाने नारळ उचलायचं, फरकन फेकायचं, रपकन पाठीत लागलं, ते पुढे आदळायचं, माग उभा राहून पुन्हा हसायचं, हा हा हा. आधी I I I I करायचं, पुन्हा हा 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 करायचं. हे पागल झालं कवटाचा मार खाल्लेलं. म्हणला कवटाने माझी जीव जायची पाळी आली आणि नारळ हाणलं तरी हे I I I करते पुन्हा हा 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 हसत. त्याला राग आला. तीन कवट हाणुसत ते नारळ हाणुसत या कवटावाल्याने त्या पोराच्या कानाखाली हाणली बरं का दयानंद महाराज. हा, आणि ते म्हणले का रे बुवा, मला कवटाने जीव जायची पाळी आली आणि तुला नारळाने हाणलं तरी तू हसतोस, नेमकं झालंय काय? ते म्हणला दुसऱ्याचं मोठं दुःख बघितलं की आपलं दुःख आपल्याला काहीच वाटत नाही. ते म्हणलं म्हणजे तुला नारळ लहान वाटतंय का नाही? ते म्हणला बंड्या काय आणायला माहिती का तुला बंड्या? ते म्हणला काय? काशी फुल. आता त्याचे काय हाल झाले असतील. गुरुजींनी काय आणाय सांगितलं होतं? फुलं. पूजे करता काय आणा? फुलं आणा. आणि यांनी काय आणलं? यांनी यांना जे आवडतं ते आणलं ना. तुम्हाला सांगतो कव त्या काशी फळावाल्याचे ते एवढे हाल झाले, तो धरूनच न्यावं लागलं चौघा जणाला, पुन्हा तिघा जणाला दुसऱ्या. सगळ्यात शेवटचा त्याने काय आणलं? जे गुरूंनी सांगितलं होतं ते आणलं. फुलं आणले त्यांनी, गेंद्याची फुलं. त्याला भिंतीला उभा केलं आणि फुलाने आणले होते, त्याला लागला असेल का नाही? तसं जी गुरुने आज्ञा दिली हे का नाही, जी वाट दाखवली त्या वाटेने आम्ही चाललं पाहिजे, तर दुःख होत नाही. नाही तर पदरामध्ये दुःख पडतं. मग जे आधी आम्हाला वाट दाखवून गेलेत ना, जे आधी मार्ग दाखवून गेलेत,
मार्ग
गेले.
मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, येणेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. गुरूंनी संतांनी जी वाट दाखवली त्या वाटेने गेलं पाहिजे, तेव्हा आम्हाला दुःख प्राप्त होत नाही. मग वडिलांची सेवा केली, मालकाची सेवा केली, ऐका, गुरुचे वचन पाळलं, पतीची सेवा केली तर महाविष्णूची पूजा घडते, सेवा घडते, ते फल प्राप्त होतं. पण ज्यांना हे चारही सेवा करता येत नाहीत त्यांनी कशी महाविष्णूची पूजा प्राप्त करायची? अभंगाचं तिसरं चरण.
सत्य
मुखे, या मुखाने सत्य बोललं पाहिजे. ऐका, सत्यच का बोललं पाहिजे? सत्य हे परमेश्वर स्वरूप आहे. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा हा दाविला जगदाकार. देव हा सत्य आहे, ईश्वर हा सत्य आहे. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है, सत्यम शिवम सुंदरम. शिव सत्य स्वरूप आहे, ईश्वर सत्य आहे, म्हणून सत्य बोललं पाहिजे. आणि सत्य नाही बोललं तर ऐका, बोलण्याचे अनेक प्रकार आहेत बघा. सत्यम ब्रियात प्रियम ब्रियात न ब्रयात सत्यम अप्रियम प्रियम च न नृतम ब्रयात यश धर्म सनातन. काय सत्य आहे ते बोला, पण सत्य असलं ते प्रिय असलं तरच बोला, नाही तर काही गोष्टी साचा आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, तशा गोड गोष्टी बोलल्या पाहिजे. नाही तर एखादी अशी कटू गोष्ट आहे, ती सत्य आहे, पण बोलण्यात उपयोग नाही. एखाद्या माणसाला एखादी अपमानास्पद वाटणारी गोष्ट खरी असली तरी जाऊन सांगणं चांगली गोष्ट आहे का? नाही ना. खरं बोला, पण आवडणार खरं बोला. या माय मावल्याला लगेच कळत, मी सांगतो बघा. त्यांनी आपल्या बाळाला मांडीवर बसवलं, आपल्या हाताने त्याला एक एक घास भरवला आणि त्याला विचारलं, बाळा मी तुझी कोण आहे? त्याने काय म्हणाय पाहिजे? तू माझी आई आहे. पण ते म्हणलं, तू माझ्या पापाची बायको आहे. तिने ताडकन त्याच्या कानाखाली मारली. का? ऐका, ते बोललंय ते खोट आहे का? खरंच आहे ना, ते खरं आहे, पण आवडणार नाही, आवडणार नाही. सत्यम प्रिया प्रियम प्रिया, सत्य बोला, पण कसलं सत्य? जे प्रियम प्रिया, प्रिय आहे, प्रियमच न जे आवडत नाही, नृतम प्रिया बोलूच नका. यश धर्म सनातन, हा खरं बोलण्याचा सनातन मार्ग आहे. एक जणाने शेजाऱ्याच्या घरात चोरी केली बघा, 2-2.5 लाख रुपयाचा ऐवज.
चोरला, शेजाऱ्याने वळखिलं, हे काम कुणाचं आहे? टाकली कोर्टात केस. हे गेलं, वकील साहेब, माझी काही सुटका होत नाही म्हणे आता. का? ते म्हणले, त्यांनी माझ्यावर चोरीचा आळ घेतलाय आणि गुन्हा नोंदवलाय. वकील म्हणले, काहीच घाबरायची गरज नाही, मी सांगेल तसं करायचं. ते म्हणले, काय करायचं? ते म्हणले, कोणतीच गोष्ट कबूल करायची नाही. मग युक्तिवाद सुरू झाला. कोर्टात नेऊन याला उभं केलं बाबा, पोलिसांनी धरून आणला, मध्ये उभा केला. आणि मग तो वकील विचारू लागला, का हो, तुम्ही शेजाऱ्याचं घर फोडलं? ते म्हणला, नाही ना साहेब. ते म्हणले, त्याचं कपाट उघडलं? म्हणला, नाही ना साहेब. त्याच्यातून 2.5 लाख रुपये चोरून आपल्या घरात नेऊन ठेवले? ते म्हणला, नाही ना साहेब. वकील म्हणला, हे सगळं सांगायला लागला ते खरं आहे का? म्हणला, नाही ना साहेब. या असे मार्मिक विनोद कळायला बी जरा 3G 4G आहे, आता 5G कमी पडायला. विठाला विठाला. अजून एकदा सांगतो, वकिलाने विचारलं, याच्या घरी चोरी केली का? तो म्हणला, नाही ना साहेब. याचं कपाट फोडलं का? तो म्हणला, नाही ना साहेब. याच्या घरातले पैसे नेले का? तो म्हणला, नाही ना साहेब. मग हे सगळं जे सांगायला ते खरंय का? तो म्हणला, नाही ना साहेब. म्हणजे खोटं बोलायला हे सुद्धा त्यांनी कबूल केलं. सत्य जे आहे ते परमेश्वर स्वरूप आहे, म्हणून सत्य बोले मुखे. बोलण्याला अत्यंत किंमत आहे, हे की नाही? हे मुख कशाला दिले देवाने? काही बोलायला, काही खायला, जे खाऊ नये ते खायला, जे पिऊ नये ते प्यायला. हे मुख दिले का? नाही, नाही. कमल मुख दिया भगवान ने, इससे राम नाम तू स्मर. कमल मुख दिलं, याने काय कर? देवाची भक्ती कर, देवाची पूजा कर. पण याने करू नये ते करतय, खाऊ नये ते खातय, पिऊ नये ते पितय. अहो, एक जण तुम्हाला सांगतो, सकाळी सकाळी घेतलेली आणि बायको तर दारात रांगोळ काढतीये सडा टाकून. हे दारात येऊन तिला म्हणते, अय! ती म्हणते, काय रात्रीची उतरलीच नाही का काय? ते म्हणते, गप, मला जर सरपंच केलं तर गाव बदलून टाकीन. ती म्हणली, माय माय, ह्याची रात्रीची उतरलीच नाही. मला आमदार केलं तालुका बदलून टाकीन, मला खासदार केलं तर बीड जिल्हा बदलून टाकीन. इथवर नाही थांबलं ते, फडणवीस गाठले. मला मुख्यमंत्री केलं तर महाराष्ट्र बदलून टाकीन. ती म्हणली, बास झालं ना आता. ते म्हणला, गप, मला जर पंतप्रधान केलं तर देश बदलून टाकीन. ती म्हणली, देश बदलायचं आणि गाव बदलायचं बाजूला राहू द्या, आधी लुंगी समजून म्हातारीचं लुगडं गुंडाळून आला तेवढं बदला आधी. दारू पिणाऱ्याला भानच नसतं महाराज कशाचं. मदे माते तया नाही देह भाव, आपले अवयव आवरिता. हे मुख काही खायला आणि काही प्यायला दिलं नाही. या मुखाने काय करायचं? देवाचं नाव, हे की नाही? या मुखाने काय घ्यायचं? देवाचं नाव. या डोळ्याने काय करायचं? देवाचं रूप पाहायचं. तुम्ही घ्या रे डोळे सुख
तुम्ही घ्या रे सुख.
विठोबाचे मुख मना तेथे धाव घेई, राहे विठोबाचे पायी. हे सर्व इंद्रिय आम्हाला भक्ती करण्याकरता दिले. म्हणून सत्य बोले मुखे. बोलणं याच्यासारखा गुण दुसऱ्या कुठल्याच प्राण्याला मिळाला नाही. बोलायला कोणा कोणाला येतं बरं? गाढव, कुत्रा, डुक्कर, मांजर बोलतं का? नाही. बोलायची किमया कोणाकडे? फक्त माणसाकडेच. आणि माणसाचं बोलणं चांगलं असलं तर त्याच्या आयुष्याला किंमत उरते. ऐका, एक मुलगी एवढी सुंदर आहे महाराज, एवढी सुंदर आहे, गौरवर्ण आहे, उंची पुरी आहे, काळे भोर केस आहेत. कुणी पाहिलं तर पसंती द्यावी अशी आहे. सगळं जिथली तिथे, पण तुकोबाराय म्हणतात हेवच पार्ट दबलेला आहे. एक नाक नाही
तेणे वाया गेली, नाक नाही तेणे वाया गेली, नाक नाही तेणे वाया गेली, नाक नाही तेणे वाया गेली.
काय ती करावी 32 लक्षणे, नाक नाही तेने वाया गेली. सगळे जिथले तिथे सुंदर आहे, पण नाक जागेवर नाही. मी तर म्हणतो नाक सुद्धा जिथली तिथे. मुलीला पाहिलं की मुलगा पसंती देतोय, पण मुलगी का बोलली, जेवत असला तर हात धुईला हो तेल गाव गाठते का बोलाय बोबडी अ ब ब उठला की पळाला. वडिलांनी सांगितलं, अहो बाई तुम्ही बोलत जा जाऊ नका ताई, तुम्ही बोललात की सगळा कुटाणा होतोय. सांगितलं एखाद्या माणसाला, ऐका, चांगल्या माणसाला सांगितलं तर गबसते पोरं होते, पण बोबड माणूस अ ब ब केल्याशिवाय राहत नाही ना. ती म्हणली आता एकदाच बोलवा वय माय, आता नाही मी बोलत. आणि मग मुलगा बोलावला पाहायला, मुलगा बोलावला, तो आपल्या मित्रासोबत बसून आला. त्याच्यासोबत आलेलं कोण असतं रे नवरदेवा संकटच? हा कलवरा. इकडून तो सोकाने म्हणतेच बघा, त्याला सोकाने का म्हणते उद्धव महाराज माहिती का? ती सोकलेलं असते खायला. त्या नवरदेवाचं लक्ष मुलीकड, नवरीकड, आणि याच खाण्यावर सोकल्यालं. तुम्हाला सांगतो, ती मुलगी असा चहा घेऊन आली, हे सोकाण्या सोकलेलं, याने जी उचलला कप लावला तोंडाला, आता त्याचा हवामान अंदाज घ्यावा ना, कप गार आहे गरम आहे. हा त्यांना चटका बसला नाही. विठाला विठाला.
ऐका, यांनी तोंडाला कप लावाय आणि चटका बसाय. ते म्हणतं, बाबा चहाला दलमय लाव. बोबड होत ते बी. बाबा चहाला दलमय लाव. हिनी ओळखीलं, एक तर मयाच पालतीचं निघालं. आता काय बोलाय हरकत नाही, पण तिला माहिती पसंती देणार दुसरे. हे म्हणतं चहाला दलमय लाव. त्याने उचलला आणि पिऊन बघितला, एकाच कॅटेगरीचं होतं ते बी, त्याचा दोस्त होत ना. ते म्हणतं होणार लाव, मला बी लईत पोलाला. ते नवरदेव. ही म्हणली दोघंही मायाच पार्टीचे. मग हे म्हणतं चहाले दलमय, ती म्हणती होणार लाव, मला बी लईत पलाला, दोघं बी. मग ही म्हणती प्यान म्हण फुतून फुतून आणि भतीत वतून. ऐका, हे जे उठले पळत सुटले महाराज. त्या नवरीच्या बापाने असे दारात आडविले, जाऊ ना त्या ना त्याला अर्धी पसंती. ते म्हणायचं न न, अरे का म्हण न, पोलदी बोबली आणि तू कसलाय, तुम्ही बोबडाच आहे ना, ती पसंती. ते म्हणताय न ना, अरे दोघही सारखे. ते म्हणताय ती बी बोबली मी बी बोबला, लेकलं थगले बोबले बोबले न ना, जी पळालं पत्रकार पुन्हा तिकडं आलं नाही. माणसाला एक जर अवयव कमी मिळाला ना, आयुष्याची किंमत राहत नाही. म्हणून आम्हाला तोंड दिलंय देवाने तर चांगलं बोलायचं. सत्य बोले मुखे, मुखाने चांगलं बोलायचं. दुखवे अनेकांच्या दुःखे, दुसऱ्याच्या दुःखात आपलं दुःख शोधलं पाहिजे, हे की नाही? नाहीतर काही असे विघ्न संतोषी माणसं असतात, दुसऱ्याला त्रास होताना पाहून त्यांना आनंद होतो, हे की नाही? असं आमच्या जीवनामध्ये असलं नाही पाहिजे. आचरण जर असलं तर हीच विष्णूची महापूजा. ऐका, अनुभव नोहे तुझा. शेवटचं चरण मात्र तुकोबाराया शिवाजी महाराजांच्या चरित्रातलं कवन सांगतात का? एकदा का निश्चय केला की साध्या पाटलाचा पोरगा 32 मन सुवर्ण सिंहासनाधीश्वर झाला. हे कशाचं फळ आहे? हे निश्चयाचं फळ आहे.
निश्चयाचे फळ.
त्याची फळ, निश्चयाचं बळ. निश्चय जर दृढ असेल, निश्चय जर पक्का असेल तर होतं काय? ऐका काय होतं आपल्याला आता पवाड्यातून ऐकायचं. आदिन मन साधू संताला.